माल बपा त ايني اورا سيدي نا نا بولا کرا Pakai nak jawab. Mana mana Jangan kata. Ya sudah.

जिल्हा परिषद पंचायत समित्या त्याचबरोबर नगरपालिका महानगरपालिका यांच्या निवडणुका आज उद्या या दोन तीन दिवसामध्ये जाहीर होणार आहेत त्या अनुषंगानं वेगवेगळ्या पार्टीचे लोक काँग्रेसचे असतील शिवसेनेचे असतील मोठ्या प्रमाणामध्ये भाजपमध्ये प्रवेश करू लागले आहे सर्वसाधारण आपण बघितलं असेल तर भाजप या जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने काम करते आहे विकासाचे प्रश्न सुटत आहेत ते बघून लोकांना वाटू लागलं की या ठिकाणी गावीसाहेब किंवा त्यांच्याबरोबर असलेले सहकारी हे त्या जिल्ह्याचा विकास करू शकतात त्यांनी आतापर्यंत विकासाच्या गप्पा मारल्या पण विकास करू शकलं नाही आपण हेही बघितलं की सात सात वेळा निवडून दिलेला आमदार नंतर मंत्री झाला त्याने या जिल्ह्याला एक नया पैसा देऊ शकला नाही आणि त्याच्या अगोदर मी मंत्री असतो तर आम्ही या ठिकाणी विकास करू शकलो असतो मंत्री झाल्यानंतर सुद्धा विकास करता आला नाही म्हणून लोकांना आता वाटू लागलं आहे की गावी साहेब आणि त्यांचे सहकार्य आहे हेच एक या जिल्ह्याच्या विकासाचं किरण दिसतंय आहे आणि त्या अनुषंगानं लोक मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश करत आहेत आज जवळजवळ चार ते पाच गावातील शंभर टक्के नाही पण पन, सत्तर पंच्याहत्तर टक्के लोकांनी भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे त्याचप्रमाणे काल आम्ही अक्कलकोवा तालुक्यामध्ये त्या ठिकाणीही अक्कलकोवा आणि त्याच्या परिसरातले सहा गावातले कार्यकर्ते सरपंच मग ते शिवसेनेचे काँग्रेसचे यांनी मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश त्या ठिकाणी केलेला आहे त्याचबरोबर आम्ही जेव्हा जेव्हा त्या अक्कलकोळ्याच्या वेगवेगळ्या जा भागामध्ये जातो तिथे कार्यक्रम करत असताना अक्कलकोळ्यामधले काँग्रेस आणि शिवसेनेचे आणि धडगामध्ये पण या दोन्ही पक्षाचे लोक मोठ्या प्रमाणामध्ये भाजपमध्ये प्रवेश करत आहेत एकंदरीत या जिल्ह्याचे चित्र भाजपच्या बरोबर मोठ्या प्रमाणे उभं राहिलेलं आपल्याला दिसतं आहे सुद्धा इलेक्शन आज उद्या डिक्लेअर झाल्यानंतर निश्चितपणानं भाजपामध्ये इनफ्लो अजून सुरू राहील शहरातलेही काही लोक भाजपमध्ये येत आहेत अशा पद्धतीने शिवसेनेवरचा विश्वास असेल किंवा काँग्रेसवरचा विश्वास असेल किंवा इतर पक्षांच्या विश्वास असेल हा त्यांच्यामध्ये त्या लोकांबद्दलचा विश्वास राहिलेला नाही आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या पक्षातील लोक भाजप पक्षामध्ये प्रवेश करत आहेत निश्चितपणानं या जिल्ह्यातील ज्या ज्या निवडणुका होत आहेत त्या सर्व निवडणुका भाजप मताधिक्याने विजयी होईल असा मला विश्वास आहे आपल्याला मागेच सांगितलं आहे दोन तीन महिन्या पूर्वीसुद्धा मी सांगितलं होतं या ठिकाणी आम्ही नेतृत्वाला सांगितलं होतं की आमच्या जिल्ह्यामध्ये युती होणार नाही कारण की ज्या पद्धतीने या ठिकाणी शिवसेनेच्या लोकांनी भाजपाच्या विरोधामध्ये लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये काम केलं असल्यामुळे अशा पद्धतीने आम्ही मदत करू असं आपल्या बैठकीमध्ये सांगितलं असताना असं करत असेल तर आम्ही त्यांच्याबरोबर युती करणार नाही असं आम्ही वरिष्ठांना सांगितलं होतं आमच्या नेतृत्वाने आम्हाला सांगितलं आहे की ज्याला ज्याला युती जमत असेल त्यांनी युती करा त्यांची युती जमणार नसेल त्यांनी त्यांच्या जिल्हा स्तरावर निर्णय घ्या त्या पद्धतीने मी नंदुरबार माझ्या मतदारसंघामध्ये धडगाव वक्कलकोवामध्ये आणि नंदुरबार तालुक्यातील जो नवापूरचा भाग येतो त्या ह्याच्यामध्ये आम्ही युती करणार नाही असं स्पष्टपणानं ना आम्ही सांगितलं आहे त्याच्यामुळे आम्ही कुठलीही युती करणार नाही